नमस्कार, माझे नाव शिवलीला सचिन भोळे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुलवाडी, केंद्र अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. आपण इथे कोनाचे प्रकार या विषयावर नाटक सादर करणार आहोत. तर हा आहे शून्य कोन, हा आहे लघु कोन, हा आहे काटकोन, हा आहे विशाल कोन, हा आहे सरळ कोन, हा आहे प्रविशाल कोन, हा आहे पूर्ण कोन. हे सारे कोनाचे सात प्रकार. तर चला आपण यांच्याच तोंडून ऐकूया हे काय म्हणतात तरी.
नमस्कार, मी आहे शून्य कोन. माझ्या कोनाचे माप आहे शून्य अंश, म्हणूनच मला शून्य कोन असे म्हणतात.
नमस्कार, मी आहे लघुकोन. माझ्या कोनाचे माप शून्य अंशापेक्षा जास्त आणि नव्वद अंशापेक्षा कमी आहे, म्हणूनच मला लघुकोन म्हणतात.
नमस्कार, मी आहे काटकोन. माझ्या कोनाचे माप नाही कमी नाही जास्त, बरोबर नव्वद अंशाचा, म्हणूनच मला काटकोन असे म्हणतात.
नमस्कार, मा माझे नाव विशाल कोण. माझ्या कोनाचे माप नव्वदपेक्षा जास्त व एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी, म्हणूनच मला विशाल कोन असे म्हणतात.
नमस्कार, मी आहे सरळ कोन. माझ्या कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते, म्हणूनच मला सरळ कोन असे म्हणतात.
नमस्कार, मी आहे का प्रविशाल कोन. माझ्या कोनाचे माप एकशे ऐंशी पेक्षा एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त आणि एकशे एक तीनशे सा तीनशे साठ पेक्षा कमी असते, म्हणून मला प्रविशाल कोन असे म्हणतात.
नमस्कार, माझ्या माझे नाव पूर्णकोन. माझ्या कोना माझे कोनाचे माप तीनशे साठ अंश असते, म्हणून मला पूर्णकोन असे म्हणतात.
समजले नाही सारे सात कोनाचे प्रकार?
शून्य कोन,
लघुकोन,
काटकोन,
विशाल कोन,
सरळ कोन,
प्रविशाल कोन, पूर्ण कोन.
धन्यवाद.